मित्रांनो, अरेंज असो किंवा लव्ह मॅरेज, विवाह म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्या सहजीवनाची नव्याने सुरुवात होणार असते. नव्याने होणारी सुरुवात साखरपुडा आणि लग्न या दोन्ही कार्यक्रमांपासून होते. त्यामुळे हे दोन्ही कार्यक्रम अगदी खास पद्धतीने साजरे व्हावे असे या जोडप्यांचे मत असते. या दोन्ही कार्यक्रमादरम्यान नकळत जोडीदाराने आपल्यासाठी काहीतरी खास केले पाहिजे, जे आयुष्यभर आपल्या लक्षात राहील. पण काही जण लाजाळू असतात आणि अशा गोष्टी करण्यात जास्त रस दाखवत नाहीत. तर आज सोशल मीडियावर असाच एका जोडप्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. माय डेस्टिनीने शेअर केलेल्या इंस्टाग्राम अकाउंट एका जोडप्याचा साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू आहे. स्टेजवर दोघेही उभे असतात आणि पहिल्यांदा मुलगी मुलाला अंगठी घालते. त्यानंतर मुलगा हातात अंगठी घेतो आणि मुलीकडे बघून थोडी मागे हो असे म्हणतो. तेव्हा मुलीला नक्की हा मुलगा असं का म्हणाला हे कळतच नाही. मग मुलगा पुन्हा एकदा म्हणतो. त्यानंतर मुलगी मागे होते आणि मुलगा अंगठी घालायला गुडघ्यावर बसतो आणि नकळत मुलीच्या चेहऱ्यावर हसू येतो. आपल्या जोडीदाराने मनापासून केलेली एक छोटीशी कृती चेहऱ्यावर नकळत आनंद देऊन जाते. दोघांचाही साखरपुड्याचा क्षण आयुष्यभर लक्षात राहण्यासाठी या जोडीदाराने सुद्धा असेच काहीसे केले आणि गुडघ्यावर बसून अंगठी घालण्यासाठी मुलीला थोडे मागे हो असे म्हणाला आणि नकळत मुलीच्या चेहऱ्यावर आनंद देऊन गेला. दोघेही अंगठी घातल्यानंतर एकमेकांना मिठी मारतात. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ एकदा तुम्ही सुद्धा नक्की बघाच. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच ट्रेंडिंग करत असून यावर भरभरून अशा प्रतिक्रियाही आलेल्या आहेत. एकाने म्हटलेलं आहे, आजकाल ही फॅशनच चाललेली आहे. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, लाजाळू का असेना त्याने मनापासून प्रेम व्यक्त केलेले आहे. तर अजून एका जणाने म्हटलेलं आहे, खरं प्रेम जगात मिळणं कठीण आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती.